काल गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या गुरुजनांचे, आईवडिलांचे, काही वयस्कर लोकांचे आभार मानले, त्यांना मेसेजेस केले, काहींना प्रत्यक्ष भेटलो आणि आपल्या मनातली कृतज्ञता व्यक्त केली. कारण खरोखरच त्यांनी आपल्या आयुष्याला एक वळण लावलेलं असतं, एक आकार दिलेला असतो. पण त्याचबरोबर माझ्या मनात आणखी एक विचार आला की अशीही काही लोकं असतात की ज्यांच्यामुळे आपण कसे वागू नये, कसे बोलू नये हे शिकलो. ज्या लोकांनी सतत आपल्याला आपल्या चुका दाखवून दिल्या, आपल्या परफेक्ट गोष्टीमध्ये सुद्धा त्यांना काही त्रुटी जाणवल्या, काही कमीपणा जाणवला, उणीव जाणवली आणि ती त्यांनी आपल्याला वारंवार दाखवली, ज्यांच्यामुळे आपण आणखी आणखी एक्सलंट होत गेलो, अशा लोकांना सुद्धा गुरुपौर्णिमे दिवशी आवर्जून वंदन करायला पाहिजे, नाही का?